हे बघा, फल फोटो फळा, फल फोटो फळा. आता फल म्हणजे फल म्हणजे फळ, बरोबर आहे ना, हिंदीमधला शब्द आहे हा. आता ह्याचा उच्चार करत असताना आपण दोन्ही ओठांचा वापर केलेला आहे, बरोबर आहे, म्हणून ह्याला बायलेबियल म्हणू शकतो, ओष्ठ्यवर्ण म्हणू शकतो, बरोबर. पण याला म्हणू शकतो का बघा बरं, याचा उच्चार फकीर नाही करायचा, फकीर नाही म्हणायचं. मग काय म्हणायचं ह्याला? फकीर. काय म्हणायचं? फकीर. मग ह्याच्यामुळेच आपल्या मराठी भाष माणसाला हिंदी बोलताना अडचण येते आणि मग पुढे चालून मग काय वृत्तनिवेदक वगैरे काय व्हायचं असलं की अडचण येते, आपले उच्चार शुद्ध नाहीत म्हणतात. मग शिकून घ्या ना आताच, मग पुन्हा जा कुठं जगाच्या पाठीवर जायचं तिथं फ न म्हणता ह्याला काय म्हणायचं? फ म्हणायचं. कधी नुक्ता असला तर, नुक्ता असला तर, नाही तर मग फ तर चालूच आहे ना आपलं फलसारखं, त्याची काय अडचण नाही. याला इंग्रजीमध्ये रेट्रोफ्लेक्स म्हणतात. फचा उच्चार दोन्ही ओठांच्या साहाय्यानं केला तर त्याला उच्चाराला काय म्हणतात? रेट्रोफ्लेक्स, बरोबर. हम्म बघा, फल ह्याला काय म्हणायचं? फल म्हणायचं. आणि याचा उच्चार करत असताना काय म्हणणार आपण? फकीर. फोटो, फोटो म्हणतो आपण. याचा उच्चार इंग्लिश इंग्लिश शब्द जर असेल तर याचा उच्चार आपण कसा करणार आहे? असा करणार आहे, फोटो. कसा? फोटो, फोटो नाही, फोटो, फोटो. आलं लक्षात? म्हणजे कसं करणार आहे आपण? नुक्तायुक्त करणार आहे. हम्म फर्ज, फर्ज म्हणजे कर्तव्य, जबाबदारी, कर्तव्य, जबाबदारी. आणि हे फलाना ढिमका, आपल्याकडे अमुक तमुक जसं असते का नाही, हे तसं म्हणतात, हे फलाना ढिमका. तर इथं सुद्धा हे काय? फ. चला पुढं चला. आता इथपर्यंत काही अडचण नसायला पाहिजे तुम्हाला, आपण सगळं पद्धतशीर घेतलेलं आहे. आपण व्यंजनांची सुरुवात करणार होतो. व्यंजन करत असताना मी तुम्हाला सांगितलं इंग्रजांची phonetics, काय phonetics, उच्चारशास्त्र हे मराठीवर किंवा संस्कृत भाषेवर बऱ्यापैकी आधारित आहे. नव्वद टक्के आपलंच उचललेलं आहे त्यांना. हे सांगत असताना मी तुम्हाला सांगितलं थोडेफार फरक त्यांनी केलेले आहेत. जसं ओष्ठ्य वर्णामध्ये किंवा ओष्ठ्य वर्गामध्ये म्हणजेच पच्या वर्गामध्ये हे जे पाच वर्ण होते त्यापैकी फ आणि भ हे आपण घेतले नाहीत इंग्लिश शिकत असताना, आणि दंतओष्ठेमधला जो व होता तो मात्र घेतला. म्हणजे बायलॅबियलमध्ये आपण प, ब, म आणि व या चौघांचा अभ्यास करणार आहोत. आता पुढचे चार लेक्चर ह्याच्यामध्ये सोपे होऊन जातील तुम्हाला, म्हणून हे आपण घेतलेलं आहे इंट्रोडक्टरी, बरोबर. आता हे पुन्हा हे हे एक चार्ट पाठ करून घ्या किंवा लिहून घ्या, दोनदा लिहा वाटल्यास आणि मला पाठवून द्या.
पॅलॅटो अल्व्हिओलार याला तालव्य म्हणायचं. यामध्ये ह्याच्यात काहीच अडचण नाही. बघा ह्याच्यात आपण काय म्हणलो, च वर्ग यश पाठ करायला सांगितलं होतं मी तुम्हाला, च वर्ग यश तालव्यामध्ये. मग आता च वर्गामध्ये च छ ज झ येणार आहे. मग हे इंग्लिश मधलेच पहा, हे च ज श आणि ज, हे जे ज आहे का ज म्हणजे झेडचं असं शेपूट इकडं आणलेलं, याचा उच्चार विजन याच्यामध्ये होतो. कसा? विजन, जन. हां, पण त्याच्या बी शेवटी काय य आहे, तर काय अडचण नाही आपल्याला तालव्यामध्ये यायला ते. हां, च ज श आणि य हे तालव्यामध्ये आणि आपल्यासारखं जवळपास मराठीसारखं ते आहे, इथं काय अडचण नाही. आता अल्व्हिओलारमध्ये मूर्धन्यला म्हणायचं, मूर्धन्यला काय म्हणायचं? अल्व्हिओलार म्हणायचं. आपण बघितलं मूर्धन्यमध्ये ट वर्ग र श ळ होतं, ट वर्ग र श ळ होतं. मग याच्यामध्ये सेम आहे ना, ट आहे इकडं पण ट आहे, ड आहे इकडं पण ड आहे, न आहे, ळच्या ऐवजी यांनी ल घेतलं, एल घेतलं, बरोबर. त्यानंतर स आणि ज, स आणि ज हे सुद्धा त्यांनी इथंच घेतले, इथंच घेतले म्हणजे अल्व्हिओलारमध्ये घेतले. वेलारमध्ये कंठ, कंठेमध्ये आपल्याला माहिती, कंठेमध्ये आपण क वर्ग ह बघितलं होतं, क वर्ग ह म्हणजेच क ख ग घ अं, क ख ग घ अं हे बघितलं होतं, त्यासोबतच ह पण येतंय असं आपण म्हणलो होतो, बरोबर. आता क मधलं क तर आहेच इथं, ख तुम्हाला सांगितलं महाप्राण उच्चार इंग्लिशमध्ये नाहीत, मग ख कटला, ग घेतलं यांनी, घ नाही कारण ते महाप्राण आहे, क घेतला ख नाही घेतला, ग घेतला घ नाही घेतला, आणि अंग अंग कोणतं वाङ्मयमधलं अंग. आता हे मराठी शिकत असताना पोरांना ते सं हिंदी पण शिकावं लागते पहा, ते हिंदीमध्ये लावून दिली वर्णमाला, ते क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घर, आणि त्याच्यानंतर काय म्हणते ते अंगा खाली, काय म्हणते ते अंगा खाली, अंगा खाली नसते ते अंग म्हणजे हे वाङ्मय मधला शब्द येतो, वाङ्मय, बरोबर. आता हे पण मराठी जर असतं तर तुम्हाला सांगितलं असतं मी, ते अनुनासिक संधीमध्ये येते. वाक अधिक मय, वाक म्हणजे बोलणे, मय म्हणजे त्यामध्ये ते असणे, बोलणं त्यामध्ये असणे, बरोबर आहे की नाही. प्रकाशमय जसं म्हणतो तसं वाक अधिक मय, मग क च्या वर्गातला अनुनासिक घ्यायचा अं आणि म, कारण प वर्गातला अनुनासिक आहे ना, तर दोन अनुनासिक एकत्र जोडून त्याच्यापासून शब्द बनला वाङ्मय. काय बनला? वाङ्मय. तर ते अंगाखाली नसते, ते अंग असते, बरोबर आहे का नाही. तर आता हे क ग अं इथपर्यंत ठीक आहे, पण आपण मराठीमध्ये काय म्हणलो होतो की कंठवर्णामध्ये क वर्ग सगळा येतो आणि ह सुद्धा येतो. मग ह्या इंग्रजांनी पुन्हा शहाणपणा केला, काय म्हणले ते, आम्ही ह हे ग्लॉटलमध्ये घेते म्हणले, आम्ही हे कंठेमध्ये घेत नाही, म्हणजे कंठाच्याही अजून खालून या ह चा उच्चार होतो ह असा, बरोबर. त्यामुळे ते कंठेमध्ये त्यांनी घेतलं नाही. त्यानंतर डेंटल, डेंटल म्हणजे दंत्य, याच्यामध्ये बघितलं आपण त थ द ध न, त वर्ग ल स, त वर्ग ल स, पाठ केलं का हे, पाठ केलं तर त वर्ग लस, बर बघा, त थ द ध न आणि लस, याला आपण म्हणलो दंत्य मराठीमध्ये. इंग्रज म्हणले डेंटल. डेंटल क्लिनिक म्हणजे दाताचा दवाखाना, काही वेगळं त्यांनी शब्द नाही टाकले, फक्त डेंटल म्हणजे दंत्य. आता बघा ह्याच्यामध्ये त नाही, इंग्रजीमध्ये त नाही, थ आहे पण थोडं वेगळं, फ सारखं आहे का नाही. फ चा उच्चार बायलॅबियल न करता लॅबिओ डेंटल केला, फ असा. आणि थ चा उच्चार आपण दंत्य करत असतो, तर यांनी कसा केला, त्यांनी जास्त सिरियसली घेतलं, दंत्य उच्चार करायचा आहे का नाही. मग आपण काय करणार, वरचे दात जिभेवर ठेवून देऊ आणि मग त्याचा उच्चार करू. Thank you, कसा, thank you असा, असं करायचा उच्चार म्हणले. आपण थ म्हणतो, तुम्ही तेवढ्यापुरता असं समजा की थचा उच्चार करण्यापुरतं आपल्याला भाषेचं ज्ञान आहे, इंग्रजांना नाही, असं म्हणायला काय हरकत नाही आपल्यातले आपल्यात, बरोबर. तर थ न म्हणता थ असं म्हणतात ते, आणि त्याला पुन्हा ते व्हॉइसलेस म्हणतात. त्याला पुन्हा काय म्हणतात ते, व्हॉइसलेस, म्हणजे अ नाही म्हणायचं. मग काय राहिलं त्याच्या हातात, एवढंच राहिलं का नाही. हम्म तर हे झालं म्हणजे थ. द, आपल्याला द म्हणता येतं, एकदम सोप्या भाषेत म्हणतो आपण. किती द, हा म्हण रे the, the तू म्हणून बघ, the the, मी म्हणलो द, तू म्हणला द, ह्यांना नाही येत द. हे काय म्हणणार, काय म्हणणार ते, मग ते आपण जर म्हणलो टी एच ए टीला वाच बरं, मग ते म्हणणार दॅट. कसं म्हणणार, दॅट. आणि आपण काय म्हणणार, दॅट म्हणणार आपण. मग आपण दॅट म्हणल्यावर मुळात आपलं उच्चार चांगला आहे, आपण इतकं अवघडून जात नाही, पण भाषा त्यांची बोलायलो ना, मग ते म्हणणार हे तुमचे उच्चार चांगले नाही. मग आपण त्यांचंही शिकायचं ना, आपलंही राहू द्यायचं. मग आपण काय म्हणणार, दॅट म्हणणार. इथून पुढं दॅट, काय म्हणणार, that. That नाही म्हणणार, दॅट म्हणणार. आणि नाहीच जमलं, आता तुम्ही लहान आहेत, काही काही तुमच्यातले काही लहान असतील, मोठे असले त्यांना शिकूनच घ्या. आता आता कवा कवा मोठे व्हायचे तुम्ही इथून पुढे, अजून मोठे झाल्यावर कधी शिकणार आहे का नाही. म्हणजे छोटे छोटे बच्चे आहेत का, त्यांना नाहीच मेळ लागला समजा, हे असं नाही म्हणता आलं तर नका म्हणू, द तर म्हणता येते का नाही आपल्याला. मग हे ह्याचा उच्चार द सारखा करायचा आणि त्याचं हे सिम्बल मात्र लक्षात राहू द्या. हे उलटे सहा लिहायचे आणि त्याला काट मारायचा. हे चिन्ह कशाचं झालं, द साठीचं झालं. हे आपल्याला पुढं कामाला येणार आहे. इथपर्यंत काय अडचण नाही. ह्याच्यामध्ये त नाही, बरोबर आहे का नाही. तुकार पोरांना बी T U K A R असं लिहिणार आपण, आणि तुकाराम बी लिहिताना T U K A R A M लिहिणार. म्हणजे ट आणि त साठी आपण टी नच भागवितोत ना, म्हणजे याचा अर्थ काय, इंग्रजीमध्ये त नाही.
थ आहे तर हे अशा प्रकारचे, त्याच्यात अ बी म्हणायचं नाही, मग कसं होणार ते? असं होणार. द आहे तर झ असं म्हणणार आहेत ते. ध नाहीच आहे, ध नाहीच आहे, सोडून द्यायचा विषय. न, आता न आणि अण याच्यातला फरक आपल्याच लोकाला कळाला नाही अजून. सांगा बरं, कितीतरी मराठीमधले लोक आहेत का नाही अशी, पाणी आणि पाणी ह्याच्यातला फरक कळत नाही त्यांना, ते पाणीच म्हणतात. सयाजी शिंदे म्हणले मागलदी हम्म की मी पाणी म्हणू नाही तर पाणी म्हणू तुला काय दूध वाटतंय का म्हणले. हां, पण बाबा अरे ते लिहिलेलं आहे ना, तर ते आपल्याला शिकावं लागेल का नाही? भाषा शिकायची त्यावेळी आपल्याला माहीत तर पाहिजे की ण बाणाचा याच्यामध्ये णचा उच्चार अण म्हणजे अळ सारखा करावा लागतो आणि नचा उच्चार तर मग आपल्याला येतोच, त्याची काय अडचण नाही. बरं, आता हे समजून घेत नाहीत काही लोक, आणि जिथं गरज नाही का तिथं त्या न, जिथं त थ the the न, त वर्गातलं जे न आहे त्याच्यासारखा उच्चार करायला पाहिजे ना, तर ते जास्त शुद्ध बोलायच्या नादात चव घालून टाकतात. ते कसं म्हणणार ते? अनमस्कार अनमस्कार म्हणणार ते. काय म्हणणार? अनमस्कार, मी त्यांना बोललो, मी त्यांना बोललो म्हणतात ते. अरे त्यांना नाही ते, त्यांना आहे ते, बरोबर आहे का नाही? एक तर हे समजून घेईना. बरं, मग धडक तुम्ही पाणीला पाणी म्हणताय इथपर्यंत अडचण नाही, पण नमस्कारला नमस्कार जर म्हणाले ना तर हद आहे बाबा, मग काय बोलताच येत नाही आपल्याला त्याच्या पुढं. असं नसायला पाहिजे. भाषेचं ज्ञान आपल्या, माझी मराठी असे माय भाषा, हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे, गोडी न राहे सुदे माझी आता पळाली सुधा स्वर्ग लोकांकडे, असं म्हणायचं फक्त. हम्म मराठी भाषा गौरव दिन असला की टेटस ठेवायचं, झालं, त्याच्या पलीकडे काय करायचं नाही. पण हे समजून घेतलं पाहिजे ना. आपली भाषा आपल्याला येणार, दुसऱ्याची शिकायची म्हणल्यावर जमन का? ज्याला ज्याचं आपल्या आईवर प्रेम नाही ते मावशीला जीव लावीन का? सांगा बरं तुम्ही. नाही ना. आधी आपली शिका, मग बघू पुढचं. हां, त्याच्यात काय सांगत होतो, अण आणि नचं आपलंच भांडण चालू आहे अजून मराठी भाषिक लोकांचं बऱ्यापैकी. हम्म तर इंग्रजांना तर काय आता ते म्हणले असते ना, आम्ही इथं घेतलंय नाही एकदा न, हम्म मग इथं न घ्यायची काही गरज नाही. म्हणजे हे जे दंत्य वर्ग होतं का नाही, त वर्गातले जे दंत्य वर्ण होते का नाही, त नाही, ध नाही, न नाही. हा, आता ल ऐवजी इथं ळ घेतलेलं आहे त्यांनी, ळ म्हणा ल म्हणा, त्याच्यासाठी ल घेतलेलं आहे. कुठे घेतलेलं आहे त्यांनी? मूर्धन्यमध्ये. मग हे कटलं, आणि स इथंच घेतलेलं आहे मूर्धन्यमध्ये, हे कटलं. म्हणजे डेंटलमध्ये दोनच लक्षात ठेवायचे आणि ध एवढे दोन लक्षात ठेवायचे. आणि असं नाही लक्षात राहिलं तर थ आणि द, थ आणि द, त नाही ह्याच्यामध्ये. इथपर्यंत काय अडचण नाही. आणि वरी जे सांगितलं होतं काय की बायलॅबियलमध्ये आपण फ घेतलं नाही, बायलॅबियलमध्ये आपण फ घेतलं नाही, ओष्ठ्य असून घेतलं नाही. का घेतलं नाही? कारण त्याचा उच्चारच तसा नाही. आपण बघितलो त्याचा उच्चार कसा आहे, लॅबिओ म्हणजे ओठाच्या साह्यानं, डेंटल दाताच्या साह्यानं, फ्रिकेटिव्ह कसा, फ्रिकेटिव्ह म्हणजे घासून जाणारा. मग असा उच्चार कशाचा आहे? फ याचा आहे, फ, बरोबर. आणि त्याच्यासोबत आता ह्या ह्याला पुन्हा ते काय म्हणले, काय शहाणपणा येतो त्यांचा, याला आम्ही व्हाइसलेस म्हणलो. काय म्हणलो याला? व्हाइसलेस म्हणलो. म्हणजे इथं व्हायब्रेशन आम्ही येऊ देत नाही, आणि तरी म्हणतो, बघा म्हणतो का नाही, आणि मग समजा आता फ्रेंड म्हणायचं. काय म्हणायचं? फ्रेंड. तर मग पुढे जवळ र चा उच्चार येत नाही तर मधून नुसतीच हवा सोडायची असं म्हणायचं. आणि मग त्याला हे म्हणले व्हाईसलेस. आणि ह्याच्या जोडीनं काय आहे? हा व्हाईस्ड आहे. हा काय आहे? व्. कसा आहे? व् असे. हे बा नीट लक्षात द्या. व् जो की व्ही न दाखवलेला आहे, जो की व्ही न दाखवलेला आहे, हा लॅबिओडेंटल फ्रिकेटिव्ह मध्ये, आणि जे व आहे डब्ल्यू न दाखवलेला तो मात्र बायलॅबियल मध्ये घेतलेला आहे. बरोबर आहे का नाही? आपल्या मराठीमध्ये व साठी एकच वर्ण आहे, मग तो कशामध्ये येणार आहे? तो दंतोष्ठमध्ये, ते बघितलं होतं आपण. पण यांच्याकडे डब्ल्यू पण आहे आणि व्ही पण आहे, तर व्हीचा उच्चार लॅबिओडेंटल फ्रिकेटिव्ह मध्ये घ्यायचा आहे, व असा, म्हणजे खालचा ओठ वरच्या दाताला चिकटवून व्हायब्रेशन निर्माण करायचे आणि आवाज बी निर्माण करायचा, कारण ते व्हाईस्ड आहे ना, व्हाईस्ड. मग कसा उच्चार होणार ते? हा, मग ह्याला म्हणायचं व्हाईस्ड लॅबिओ डेंटल फ्रिकेटिव्ह. कशाला? व याला. आणि ह्याला काय म्हणायचं? ला काय म्हणायचं? लॅबिओ डेंटल तर आहेच ते, कारण म्हणताना खालचा ओठ आणि वरचा दात एकत्र येलेत आणि घासून आवाज चालली म्हणून त्याला काय म्हणणार आपण? फ्रिकेटिव्ह, पण व्हाईसलेस आहे. इथपर्यंत काय अडचण नाही. आता पुढचे सगळे व्यंजन शिकायला तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, काहीच अडचण येणार नाही, बरोबर. आता फक्त हे मात्र तुम्ही वाटल्यास दोनदा दोनदा बघा, ह्याचा एखादा एक दोन व्ह्यू वाढून द्यायला लावतो मी. हं? बघून घ्या, हे सारखं सारखं बघा, लिहून घ्या. सौ बका आणि एक लिखा असते मित्रांनो. मी तुम्हाला सांगणार समजून, मी इथं आलडू आलडू घासा कोरडा पडणार माझा, आणि तुम्ही झोपून बघणार. हां, मग कसा मेळ लागेल? तुम्ही असं हे समोर ठेवायला पाहिजे, मोबाईल समोर ठेवायला पाहिजे, हातात वही पेन घेतलं पाहिजे, मी जे लिहितोय ते लिहिलं पाहिजे. तुम्ही वर्गाची फिलिंग घ्या ना, वर्गात बसल्याची फिलिंग घ्या, म्हणजे मग काय होते, मेंदूला वाटते आपलं शिकायचं काम चालू आहे. तुम्ही झोपून बघायला त्याला वाटतं आता झोपायचंच काय की मालकाला, आहे का नाही? असं करू नका, हे समजून घ्या, लिहून घ्या, दोनदा दोनदा लिहा. मला तर वाटते बघा तुम्ही दहा दहा लिहा. मला किती बार लिहावं वाटतं तुम्ही? दहा दहा. पण आता नाही लिहिलं तर काय तुम्हाला बोलू शकतो का मी? नाही, तुमची ना आमची गाठच पडणार नाही. पण लिहा. ज्याला काळजी, ज्याला वाटते का पुढे चालून आपला उच्चाराच्या बाबतीत कोणी अपमान करू शकणार नाही, असं जर ज्याला वाटत असेल तर त्यानं हे दहा वेळा लिहायचे, पाठ करायचे, पाठ करायचे. पुढचे मग आपण व्यंजन बघणार आहोत, ते अतिशय सोप्या पद्धतीने आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न करू म्हणजे सांगूच, हां, सोप्यात सोपं सांगू, त्याची काही अडचण नाही. इथपर्यंत ठीक आहे. आता थांबायला काही हरकत नसावी. झालेलं हे कोरा कागद आलेला आहे. धन्यवाद.